Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या समर्थकाला आंबेडकरी कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिलाय. आगामी काळातील विधानसभा डोळ्यासमोर ठेवून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी त्यांच्या शेतातील फार्म हाऊस येथे सर्व आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये जवळा बाजारातील एका जयप्रकाश दांडेगावकर यांच्या समर्थकांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी शब्दात उल्लेख करून अपमानजनक वक्तव्य केले. त्यावरून बैठकीमध्ये बसलेल्या काही आंबेडकरी कार्यकर्त्यांनी बोलत असलेल्या समर्थकाला बैठकीमध्येच चांगला चोप दिला. त्यावरून बैठकीमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर काल वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार संघटनेचे मुकुंदरावजी कदम व महिला आघाडीच्या प्रभावतीताई खंदारे यांनी तातडीची बैठक घेऊन सदर घटनेचा निषेध नोंदवला आहे. या घटनेमुळे आंबेडकरी समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून नाराजीच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. नेमकं काय घडलं त्या दिवशी पहा.
ते म्हणले काय सरकारचं बाबा मला माहित नाही, तर मात्र म्हणले कलाकाराची बैठक आहे म्हणून मी या हेतूने गेलो, मला बाकी काहीच माहित नाही. तर मग आता कसं प्रकार झाला की बाबासाहेबाला अपशब्द बोलले, एकदा सोडून दोनदा बोलले. ते एक ते तिकडं पानपटी, मग त्याच्यात मला सगळे पब्लिकच खळबळली. त्यात जास्त जोर मला त्याने करा आम्ही करा, मात्र आम्ही जास्त लाताबुका का त्याला मला बाहेर काय त्याला मारतोच म्हणले, त्याने मनातलं पिलं मग.
कलावंताच्या मानधनाची या विषयावर म्हणून बोलवली होती आणि तिथं काही आपल्या समाजाचे लोक त्यांना बोलण्याचा चान्स दिला होता. काही बोलत बोलत व्यवस्थितशीर बोलले. एक त्याच्यात कार्यकर्ता बेकार रीतीनं बोलला, त्याच्यामुळं त्या कार्यक्रमात गोंधळ झाला. गोंधळ झाला, बरेचसेच लोक होते. गोंधळ झाल्याच्या नंतर थोडासा पुन्हा गोंधळ शांत झाला. आम्ही त्या कार्यक्रमाच्या बाहेरच्या भागाला होतो. आम्ही नजरेनं बघलो, जसा बाहेर कार्यकर्ता तो बाहेर त्यानं काढून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर आम्ही दोन चार जणांना त्याच्यावर अटॅक केला. त्याच्यात आमचे कसबे साहेब दवणे होते आणि मी काय होतो, अशा माणसाने त्याला बरंच काही गोंधळ घालून लातामारी मुक्ती केली आहे.
बरं, या दांडेगावकर साहेबांनी या बरगळला जो कार्यकर्ता त्याला समर्थन दिले की काय?
नाही, दांडेगावकर साहेबांना नंतर सारवासारवी केली, निषेध फिषेध केला, पण त्या निषेधावर पेटलेले कार्यकर्ते जनता जी काही थोडीच आवरणार आहे. थोड्या वेळानं मग थोडं झालं शांत.
मग मग आता समाज बांधवांच्या भावना काय होत्या?
समाज भावनाच्या बांधवाच्या भावना दुखावले ना तिथं, दुखावलं म्हणूनच गोंधळ वाढला ना.
हम्म.
हम्म.
सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम. आजची बैठक या ठिकाणी घेण्याचा महत्त्वाचा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये अकरा तारखेला जयप्रकाश दांडेगावकर यांच्या मळ्यामध्ये झालेल्या मिटिंगच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज आमच्या पाठीशी आहे असा जो अपप्रचार त्यांच्या दलालू टाईपच्या कार्यकर्त्यांनी पसरवण्याचा केविलवाणी प्रयत्न केला, तो केविलवाणी प्रयत्न हा फसवेगिरीचा आहे. हा समाजापर्यंत मेसेज गेला पाहिजे, हा एक उद्देश. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जयप्रकाश दांडेगावकर हे जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हाच त्यांना बौद्ध समाज आठवतो, बहुजन समाज आठवतो, आदिवासी समाज आठवतो. मला वाटतं गेल्या वीस वर्षामध्ये दांडेगावकर यांनी कधीच कुठली मीटिंग बौद्ध समाजाची बोलवली नव्हती, पण यावर्षी त्यांना दिसायला लागलं की आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागणार आहे. कारण ज्या नेत्याची नीतिमत्ता नीट नसते, ठीक नसते, अशा अनैतिकतेच्या नेतृत्वाला पराभव स्वीकारावा लागतो. मग गेल्या मागच्या याच्यामध्ये सगळ्या वसमत वारशी पाहिलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये राजकारण शिरवणारा, त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांना जर बौद्ध समाजाचा एवढा पुळका आहे तर त्यांच्या बहिर्जी स्मारक कॉलेज असतील, त्याच्यानंतर बहिर्जी शिक्षण संस्था असेल, त्या ठिकाणी किती बौद्ध समाजाचे कर्मचारी अधिकारी आहेत, त्यांनी त्यांचा समाजाला आणि वसमतकरांना हिशोब द्यावा.